तुमच्यापाशी बी आधार कार्ड आहे आणि आतापर्यंत अपडेट नसेल केलं तर चिंता करू नका, तुम्ही घर बसल्या पण करू शकाल. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा अपडेट आता येणार आहे. अपडेट काय आहे संपूर्ण माहिती तुम्हाला माहीत पडणार आहे. मित्रांनो, जसं तुम्हाला माहीत तुमच्यापाशी आधार कार्ड आहे आणि आधार कार्ड असं एक कार्ड आहे की सर्वांना ते लागू होत असतं. आधार कार्ड लहान मुलगा असो किंवा मोठा असो, कोणीही असो, त्यांच्यापाशी आधार कार्ड हे अनिवार्य आहे. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे मोठा आता बदल होणार आहे. तो बदल काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊया. कारण की तुम्हाला माहीत आहे का, चेक आधार कार्ड स्टेटस तुम्ही ऑनलाईन चेक करण्यासाठी तुम्ही कुठं सी एस सी सेंटरवर जाता किंवा तुम्हाला आधार कार्ड जर काढायचं असलं तर तुम्हाला सी एस सी सेंटरवर जावं लागतं आणि ते आधार कार्डची संपूर्ण डिटेल्स किंवा अपडेट्स करणं असलं, त्याच्यामध्ये काही चेंज करावं लागली ते पण तुम्हाला घरबसल्या करू शकाल शकत नव्हती. पण आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा आता असा अपडेट आता येणार आहे, कारण की U I D प्रमाणे एक ॲप्स लॉन्च होणार आहे. ते ॲप्समध्ये तुम्हाला माहीत आहे का आधार कार्ड जे आहे ते सर्वात महत्त्वाचं. ते तुम्ही आता काय करू शकता, घर बसल्या तुम्ही काय करू शकता, तुमचं आधार कार्ड त्याच्यामध्ये काही चेंजेस असो की त्याच्यामध्ये काही बदल असो तो तुम्ही घर बसल्या करू शकाल. कारण की तुम्हाला माहीत आहे की जे आधार कार्डचं U I D apps आहे किंवा त्याची लिंक आहे त्याच्यामध्ये आता एक नवीन चेंजेसमध्ये त्याच्यामध्ये एक त्यांचं ॲप्स लॉन्च होणार आहे आणि ते बी आधार कार्डद्वारेच तुमचं जे काय का घरबसल्या कामं तुम्ही घरबसल्या करू शकाल. कारण की त्याच्यामध्ये आधार कार्डमध्ये तुमचा फोटो चेंज करणं असो किंवा मोबाईल नंबर असो, जन्म डेट ऑफ बर्थ असो, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अपडेट असो ते तुम्ही आता घरबसल्या करू शकाल. कारण की तुम्हाला जे माहिती आहे का आधार कार्ड अपडेट सर्व्हिस ते तुम्हाला आता कुठं होय व्हायची आणि तुम्ही आधार कार्डची पोस्टाने यायचं, ते आता आधार कार्ड तुम्हाला माहिती आहे का तुम्ही पोस्टानं नाही आलं तरी घर बसल्या तुम्ही डा मोबाईलवरती डाउनलोड करू शकाल. आणि आता पण तुम्ही घर बसल्या डाउनलोड करू शकता, तुमचं आधार कार्ड आलं नाही पण तुम्ही आता आधार कार्डमध्ये असे काही बदल आता होणार आहेत ते बदल संपूर्ण माहिती आता मी थोड्याच काही दिवसामध्ये तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यासमोर आता आणणार आहोत. कारण की त्याच्यामध्ये जेवढी इन्फॉर्मेशन आता भेटली आहे ती इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगत आहोत. कारण की तुम्हाला माहिती आहे का जे आधार कार्ड ते तुम्ही अपडेट करण्यासाठी किंवा त्याचा स्टेटस चेक करणे, स्टेटस मोबाईलवरून चेक होतं, पण तुम्हाला अपडेट करणं असलं तुम्ही घर बसल्या काम करत नव्हते. पण त्याच्यामध्ये असा सर्वात महत्त्वाचा आता अपडेट आला आहे, जे आधार कार्डमध्ये कुठल्याही प्रकारचं काम असो ते तुम्ही U I D म्हणजे तुम्हाला आधार U I D प्रमाणेच तुम्हाला माहिती आहे का ते काम तुम्ही आता आपल्या घर बसल्या मोबाईलवरनं करू शकता, तुमच्या स्मार्टफोनवरनं करू शकता. अशा अपडेटसाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण हे व्हिडिओ फक्त special update live चॅनलवर पाहायला मिळतात. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तुम्हाला जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.